वृद्धपणी शांती धरा तुम्ही सासूबाई, गरम गरम मागू नका अंती सुख नाही. रात्रंदिवस विचारिता जीव दिक झाला, मायलेकी राहा तुम्ही मज नेऊन घाला. प्रपंचाचे ताक तुम्ही साचविले घरी, संचिताचे दुग्ध लोणी गमाविले चोरी. वासनेच्या बिडालिका कोंडून बाहेर ठेवा, नवही द्वारे गुप्त करुनी ज्ञानदीप लावा. प्राप्त भूमिचारी तुम्हा हात करावेगी, कल्पनेची राहाटी होडा धन्य तोची योगी. चारी मुक्ती त्याचे माथा काळ झेप घाली, विश्वासाने जाऊ नका जीवमुक्ती झाली. आहेव मणी गळी तुम्ही व्यर्थ बांधियेला, 12-16 पुत्र झाले दादला नाही केला. वांझ तुम्ही पुत्र व्याले तुमचे तुम्हा साजे, इतर स्त्रिया करू म्हणती मरती लोक लाजे. क्षणिक तुम्ही वृद्ध पहा क्षणिक तरुण बोले, एका जनार्दनी शरण त्याने रूप केले. वृद्धपणी शांती धरा तुम्ही सासूबाई, गरम गरम मागू नका अंती सुख नाही. श्रोते हो, इथे जीवरूपी सून आपल्या मायारूपी सासूस जरा झटकूनच उपदेश करीत आहे. या मायेमुळेच जीवाला जन्म मृत्यूरूपी फेरे फिरावे लागले आणि प्रत्येक जन्मात अनेक दुःखांचा सामना करावा लागला. त्यामुळे इथे ही जीवरूपी सून मायारूपी सासूला खडसावून सांगते की अहो सासूबाई, तुमचे आता म्हातारपण झाले. असे असले तरी तुम्ही नित्य काहीतरी गरम गरम पदार्थांची म्हणजे नवनवे विषयांची वासना धरता, हे बरे नाही. आता ही वासना सोडून द्या. या वासनेमुळे तुम्हा शेवटी सुख मिळणार नाही. आता ही मायारूपी सासू वृद्ध का, तर ती तिच्यामुळेच जीव संसारात अडकला आणि जन्म मृत्यूच्या फेऱ्यात सापडला. त्यामुळे प्रत्येक जन्मात ही माया जीवाबरोबर होतीच, म्हणून तिला वृद्ध म्हटले आहे. शिवाय ही माया अनादी म्हणजे जुनी असल्यानेही तिला वृद्ध म्हटले आहे. पण आता ही जीवरूपी सून सावध झाली आहे. तिला या संसाराचे मर्म समजले आहे, म्हणून ती या मायेस बजावून सांगते, नित्य नवीन विषय उपभोगण्याची वासना सोडून द्या, कारण ही हाव काही संपणार नाही आणि यापासून काही शाश्वत सुखही नाही. ती पुढे म्हणते की सासूबाई, तुम्ही जो रात्रंदिवस विषयाचा ध्यास घेता आणि अधिकाधिक मिळवण्याची हाव धरता, त्यामुळे मी कंटाळून गेले आहे. तुमची ही हाव वाढवणाऱ्या ज्या दोन लेकी आहेत, कल्पना आणि वासना, यांना घेऊन तुम्ही खुशाल राहा, पण मला मात्र सोडून द्या. अहो सासूबाई, तुम्ही आतापर्यंत काय केले तर संसाररूपी फळकट म्हणजे बिनमोल ताकाचा देहरूपी घरात साठा केला. मागील जन्मात मिळवलेले सत्वात्मक दूध व लोणी तुम्ही या वासनेमुळे गमावले आहे. याचाच अर्थ या मायेमुळे या जीवास परमात्म्याच्या खऱ्या सुखापासून वंचित राहावे लागले आहे. अहो, तुमची लेक वासना ही मांजरीण आहे. तिनेच तुमचे मागच्या जन्मातील सत्वात्मक दूध व लोणी चोरून नाहीसे केले आहे. तिला तुम्ही या देहरूपी घरात थारा देऊ नका. तुमच्या देहातील 9 इंद्रियरूपी द्वारे बंद करा आणि न जाणो ही वासनारूपी मांजरीण पुन्हा कोणत्या दारातून प्रवेश करेल. अशा रीतीने तुम्ही या 9 इंद्रियरूपी दारांना झाकले म्हणजे त्यांच्यावर संयम ठेवला तर तुमच्या शरीरात ज्ञानाचा प्रकाश पडेल आणि त्या वासनारूपी मांजरीला प्रवेश मिळणार नाही. ती जीवरूपी सून या मायारूपी सासूला पुढे सांगते, तुम्ही कल्पनेची संगत म्हणजे रहाटी मोडून टाका, कारण असे केले तर तुम्हाला धर्म, अर्थ, काम, मोक्ष या 4 भूमिका प्राप्त होतील. यासाठी मनाला ताब्यात ठेवा, कारण हे मनच वेगवेगळ्या कल्पनांमध्ये अडकून राहते. तसेच हे 4 पुरुषार्थ प्राप्त झाले म्हणजे आपल्याला मुक्ती मिळाली अशा निश्चिंत बसू नका बरे, कारण कोणत्या वेळी काळ तुमच्यावर घाला घालेल याचा नेम नाही. ही जीवरूपी सून मायारूपी सासूस खोचक बोलते, म्हणते तुम्ही हे अखंड सौभाग्याचे मंगळसूत्र व्यर्थच बांधले आहे. तुम्ही पती केला नाही तरी तुम्हाला 12-16 मुले झाली आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे वास्तविक तुम्ही वांझच आहात. याचा पारमार्थिक अर्थ असा, जेव्हा परमात्म्याने प्रकृती निर्माण केली तेव्हा परमात्मा निद्रिस्त असतो, त्यामुळे प्रकृतीने या परमात्म्यास पाहिलेच नाही आणि तरी तिला काम, क्रोध इत्यादी 12 पुत्र आणि आशा, मनीषा, क्षुधा, तृष्णा अशी 16 अपत्ये झाली. आता एवढे होऊनही ही प्रकृती म्हणजे माया वांझ आहे, कारण तिला स्वतंत्र अस्तित्वच नाही. त्यामुळे तिला पुत्र झाले हे म्हणणेही भ्रमच. अशा प्रकारे दादला न करताच पुत्र होणे हे या मायारूपी सासूसच शोभते. जगात लोक असे करायला जातील तर त्यांचे हसेच होईल. शिवाय क्षणात वृद्ध, कारण अनेक जन्मात तुम्हीच जीवाबरोबर असता आणि क्षणात तरुण असता, म्हणजे तुम्हीच प्रत्येक वेळी उत्साहाने नवीन पसारा मांडता. त्यामुळे ज्याने तुम्हाला निर्माण केले त्या परमात्म्यास मी शरण आले.